आता ह्या दोघा बापलेकांचा का करू काही समजत नाही बापा. माहीत आहे 10 वाजे निघायचं आहे म्हणून, हं? हे दुकानात येऊन बसले इथं. अहो नारायणचे बाबा.
अरे वा, झाली तयारी?
अहो माझी तर तयारी झाली, पण तुम्ही का करून राहिले हं? इथं बस दुकानातच बसायचं काम आहे का तुम्हाला? नाही जायचं आहे का मुलगी बघायला? उठून सुटून कसे तर दुकानातच येऊन बसतात. हं? आज दुकान बंद ठेवले असते तर काही बिघडत होता?
दुकान बंदच तर होता. हं? जेवण करायला आलो तर गिराईक नाही आला का? तुझ्या समोरच आला.
हो तर म्हणायला पाहिजे ना आज दुकान बंद आहे, मी बाहेर चाललो. हं?
पागल आहे का? घरी असताना का सामान नाही दिलो असतो का? दुकान बंद आहे म्हणून सांगितलं असतो. वेगळी गोष्ट आहे, आपण घरी नाही असल्यावर मग जर आले कोणी तर वापस जातात. हं? आणि आपण घरी असल्यानंतर जर कोणी आले तर आपल्या दुकानामधून वापस गेले नाही पाहिजे कोणी पण. मंजुळा, गिराईक हे भगवानाचा रूप राहते. हं? ते आपल्या दुकानातून वापस गेले नाही पाहिजे खाली हात. किंवा आपण घरी असताना जर आपण त्यांना सामान नाही दिलं तर हे बरोबर नाही आहे.
झाला तुमच्या पोती पुराण. तुम्ही पटकन आता हातपाय वगैरे धुवा ना, हं? तयारी नाही करत का?
मी सगळं तयारी बियारी केलाच आहो ना, काय अजून तयारी करायचे? हं? हातपाय वगैरे धुवून झाले, आंघोळ बिंघोळ सगळंच झालं, पावडर बिवडर सगळंच लावलं मी, झाला.
हेच कपडे घालायचे आहेत का तुम्हाला?
हो हो, हेच कपडे घालायचे आहेत मला, माझे कपडे बरोबर आहेत.
हो ना. नारायण, नारायण दिसला का तुम्हाला? इकडे आला होता? जेवण झाला ना, कुठं गेला तर माहीत नाही. हं? तयारी बियारी नाही करत का?
अरे सलून मधून येतो म्हणाला, सांगितलं वगैरे मला.
हा पोरगा का झोपला होता का? हं? जेवायच्या आधी जायला नाही पाहिजे होता सलूनमध्ये. नाही बापा, बापही तसाच आणि पोरगा पण तसाच, एकाच माळ्याचे मणी आहेत दोघे पण. सारा ना माझा डोका खाऊन टाकतात.
आई, झाली का तयारी तुझी?
माझी तर तयारी झाली, पण तुम्हा दोघा बापलेकांची? हं? एक दुकानात बसले आहेत आणि एक इकडे तिकडे जाते. तुला जेवायच्या आधी सलूनमध्ये जायला नाही पाहिजे होता का?
गेलो होतो ना आई, गेलो होतो सलूनमध्ये. हं, तर तो झोपलाच होता, उठलाच नव्हता. त्याला उठवलं तर म्हणते आंघोळ बिंघोळ करतो म्हणते, बरं नाही वाटत होता म्हणते. तर मी म्हटलं आता इथं टाइमपास करण्यापेक्षा जेवण करून येतो, म्हणून मग जेवण करायला आलो होतो आणि जेवण केलो आणि लगेच गेलो मग.
नारायण, कर ना लवकर तयारी.
झाला नाही, मी तयार असता हो, का करायचं आहे मला तयारी?
का करायची आहे तयारी म्हणजे असाच येत आहे का तू? हं? चांगला पॅन्ट शर्ट घाल दुसरा. हं? याच कपड्यावर येशील?
बाबा का होते, हे कपडे चांगलेच नाहीत. नाही नाही नारायण, तुझी आई बरोबर म्हणते, तू कपडे दुसरे घाल. एवढे चांगले तर दिसतात नाही हे कपडे. अरे बाबा, पोरगी पाहायला चालला ना तू, चांगला टापटीप मध्ये जावं लागते. पॅन्ट शर्ट घाल, चांगला जॅकेट बिकेट.
हो ना, कपडे नाही राहिल्यासारखे करून राहिला हा पोरगा. आणि नारायण, हिरालालला फोन केला होता का?
हो हो, हिरा भाऊला फोन केलो होतो, येतो म्हणाले 5-10 मिनिटामध्ये.
आणि गाडी सांगितलं म्हणत होता ना? हं? गाडी तर आतापर्यंत आली नाही, कधी येईल गाडी?
हो हो, गाडीवाल्याला पण फोन केलो, माझ्या मित्राचीच गाडी आहे, निघाला तो पण, तो पण येऊन जाते, 5-10 मिनिटात पोहोचून जाते.
जा पटकन ये चेंज करून.
हो हो, आत्ता येतो.
हो, आता कोणाची वाट पाहता? करा ना बंद दुकान.
अरे करतो ना बाबा, तू माझ्या मागे काऊन पडली तर माहीत नाही. माझं सगळं ओके काम आहे ना, मला काही कपडे घालायचे नाही आहेत, काही नाही आहे. हा, दुकान बंद केलं का निघाला, गाडी यायचीच आहे अजून. हा हिरालाल यायचाच आहे.
बापरे, काकू नवीन साडी घालून कुठे चालल्या? आता हे आली सूर्यकांता, हं, विचारेल कुठे चालल्या काकू म्हणून. सूर्यकांता, काही घ्यासाठी आली का? हो ना काकू. घे पटकन घे, तुझे काकाजी दुकान बंद करत आहेत मग. असं का? कुठे चालले तर तुम्ही? हं? कपडे गिपडे नवीन घातले, साडी, हं? कुठे चालले? काही कार्यक्रम वगैरे आहे का? का हो, द्या ना तिला सामान द्या ना, कोणतं सामान लागते तर. मी विचारले तर सांगत नाही आहेत काकू, हं? कुठे चालले तर.
हा, सांग बाई, का पाहिजे सामान?
काकाजी, एक निरमा पुडा द्या, 1 किलोवाला.
अरे बाई, 1 किलोवाला निरमा पुडा तर संपला, अर्धा किलोवाला आहे.
हो, तर द्या ना, अर्धा किलोवाला द्या.
आई, कसा दिसतो? अरे वा, एक नंबर दिसून राहिला हा नारायण, एक नंबर.
वा नारायण भाऊ, कुठे चालले? हा, मस्त नटून ठटून, वा मस्त छान दिसून राहिले तुम्ही तर, मस्त कपडे घातले. आताच ह्या नारायणला यायचा होता का बाहेर?
Thank you वहिनी.
नाही म्हटलं, कुठे चालले तुम्ही? काकूला विचारले तर काकू काही बोलले नाही. मला वाटते काकूंना सांगायचं नसेल. नाही नाही सूर्यकांता, याच्यात का नाही सांगण्यासारखं आहे? हं? काही नाही, आता ते दुकान बंद करा म्हणत होती म्हणून पटकन घे म्हटली सामान. उशीर होत आहे की नाही आम्हाला म्हणून. हो तर कुठे चालले म्हटलं, उशीर होत आहे तर कुठे चालले? हं? कार्यक्रम आहे की कुठं कुठे चालले? आम्ही ना नारायणसाठी मुलगी बघायला चाललो. अरे वा छान, ऑल the best Narayan Bapuji.
Thank you वहिनी, thank you. हा घे बाई, निरमा घे.
काकाजी, आता एरियल आहे ना, फेना नाही आहे का?
नाही नाही, संपला, कालच होता तर. आता हा एरियल आहे, हा छान आहे ना, नाही ना हा?
हो छान आहे, पण महाग आहे काकाजी.
कमी टाकायचा ना, हं? चांगला आहे, कमी टाकायचा, तो फेना जास्त लागते. एरियल कमी टाकायचा कपड्यामध्ये, सारखाच पडते, उलट याच्याने कपड्याची सेंट चांगली येते.
ठीक आहे, आता आहेच नाही तर हाच न्यावा लागेल. काकाजी लिहून घ्या ना, मी पैसे नाही आणले. आता ह्या रविवारी देऊन देईन मग, किती झाली आहे तर उधारी.
ठीक आहे ठीक आहे.
नुसते उधारी सामान घ्यायसाठी येतात हं? आणि तुम्ही उधारी देता.
अरे ते आणून देते सूर्यकांता, ठेवत नाही हं, बरोबर महिन्याच्या महिन्याला उधारी आणून देते. गावगाड्यामध्ये उधारीशिवाय धंदा चालते का? हा, जे उधारी देत नाही मग त्यांना मी डबल देत नाही, पण आता ते देते ना, आणून देते ना बरोबर. नारायण, जा ना हिरालालच्या घराकडे जा बरं, हां बोलव ना, किती वेळ आहे तर. अरे गाडी आली वाटते. बाबा मी हिरा भाऊंना फोनच लावतो. गाडी आली, तुम्ही पण दुकान बंद करा.
नाही नाही, तुझ्या बाबांना राहू दे ना, दुकान चालूच ठेवा म्हणा आणि बसले राहा म्हणा तिथंच.
झाला ना बापा, बंद करत आहो. दुर्गा, अरे दुर्गा, नाही झाला का तुझा? किती वेळची तयारी करून राहिली बाबा.
हो 5 मिनिट थांबा, 5 मिनिट.
10 मिनिट झाले, 5 मिनिट 5 मिनिट म्हणून राहिली तर. किती नटून ठटून राहिली तर माहित नाही. दोन वेळा नारायणचा फोन येऊन गेला, चल ना लवकर.
हो ना जी, थांबा ना 2 मिनिट फक्त.
हो, माणसाचा दिमाग खराब करून टाकला ना, 2 मिनिट 2 मिनिट म्हणू म्हणू कधी येते तर माहित नाही, मेकअप होतच नाही हिचा. अरे.
बापरे.
हो, काय झालं?
काही झकास दिसून राहिली हा.
<laughs> काही पण.
खरंच सांगते दुर्गा, काही सुपर दिसून राहिली हा. मी सोबत नाही तुला आज.
तुम्ही घाला ना दुसरे पॅन्ट शर्ट, ते का एक एकच घालता?
नाही नाही, चांगलेच आहेत, राहू दे. आता वेळ झाली, आता कुठं घाल म्हणते. म्हणून एवढा उशीर झाला नाही, साडी लावत होती म्हणून.
नाही तर काय, आता खूप दिवसाच्या नंतर साडी लावली तर वेळ लागते ना. बापरे, नवीन साडी घालून कुठे चालल्या बापा या दुर्गाताई? एकटे एकटे चालल्या फिरायला हं? सांगितलं नाही, मी नाही आली असती का? बरोबर आहे, दोघे जण जात असतील भाऊजीसोबत म्हणून नाही सांगितलं. हो, बाई झाली का रजनी? कधी नेतात का हे मला फिरायसाठी? आता एवढे वर्ष झाले बघत आहे ना तू, हं? नेतात कुठेतरी? हं, आता एवढे वर्ष नाही नेला, पण आता नेत असतील ना. हो, आता नेतात. नाही म्हटलं नवीन साडी घातल्या की नाही कुठंतरी जात असणार म्हटलं. तर बोलवायला आली होती बापा, वावरात जायचं आहे ना शांतताईच्या. अरे पाय, तुला सांगते म्हटली तर नाही सांगितली. शांतताईला गेली होती सांगायसाठी मी आज येत नाही आहे. हो, आता ते तर दिसूनच राहिलं. हं? नवीन साडी बिडी लावल्या, कुठंतरी जाऊन राहिले तुम्ही. हो, मुलगी बघायला चालला. बापा, पप्पू नाही आहे इथं आणि बिना पोराच्या पोरगी बघायला जाता का का? हं? आधी तुम्हीच पाहता, मुलाला नाही नेत? नाही नाही रजनी, पप्पूसाठी नाही. मग कोणासाठी बघायला चालला तर मुलगी? हे नारायण बापूजी नाही का, त्यांच्यासाठी. त्या नारायण बापूजीसाठी तुम्ही चालले का मुलगी बघायला? हो बापा, मी चालली. यांच्या मावस भावाची पोरगी आहे म्हणून मला चला म्हणून राहिले. असं म्हणजे मधात तुम्ही आहात का? हो हो, हां, चांगला आहे चांगला आहे, जा जा.
दुर्गा, चल ना लवकर, दरवाजाला ताला बिला लाव ना, चल ना.
हो तर लावा ना तुम्ही. हं? थोडासा लावून घ्या त्याला, आता मी साडी घातली आहे.
नवीन नवरी सारखीच करून राहिली बापा. आता मी साडी घातली आहे तर तुम्ही हा करून घ्या तर तो करून घ्या. हं? हिला साडी पेलत नाही तर घातली कशाला? दे, कुठं आहे ताला, कुठं आहे?
हो तर तुम्ही तितक्या वेळचे का मलाच आवाज देत होते? ताला गेला काही बघितलंच नाही.
कट लमची.
मार आवाज देत होते, तुझ्या झाला नाही का, झाला नाही का? एक तर ताला पाहून नाही ठेवले तुम्ही. आता ताला बघून ठेवले असते तर पटकन निघायला चांगला झाला नसता का ताला लावून? नाही ओरडतील, हं? झाला नाही का दुर्गा तुझ्या, झाला नाही का, किती वेळ करते?
असं का? हा, निघाले का? हा, किती वेळ झाला निघाले तर? हो हो, ठीक आहे ठीक आहे, या या. अरे पार्वती.
काय झालं जी?
हे हिरालालचा फोन आला होता, निघालो म्हणतात.
काय निघालं म्हणतात?
हो हो, पाच जण आहेत.
हो पण हे लक्ष्मी याचीच आहे ना, हं? भाऊजींना नाही समजत नाही का? 9 वाजे येतो म्हणाले ना, याचेच आहेत आतापर्यंत. आता 10 वाजून गेले.
अरे तू चिंता नको करू, येतील ना.
का चिंता नको करू म्हणता, माहीत नाही. पाहुणे आल्यानंतर येतील का त्यांच्या आल्यावर? आता लवकर आले असते, जेवण बिवण केलं असता. हं? लावा बरं फोन, लावा बरं, कुठपर्यंत आले तर, किती वेळ आहे तर.
अरे आले वाटते, बेल वाजली ना.
भाऊजी, किती वेळ केला तुम्ही यायसाठी? आणि लक्ष्मी, तुला फोनवर बोलली होती ना मी लवकर निघाल म्हणून. मम्मी निघत होता लवकर, हे मावशी मागे लागली, जेवणच करून जा, जेवणच करून जा, म्हणून उशीर झाला. बाई बाई, मी तर आता स्वयंपाक केली ना तुमच्या, हं? त्यांना माझ्या बहिणीलाही काही समजत नाही. मी म्हटली होती ना स्वयंपाक करीन म्हणून. माझा तर जीव वर खाली वर खाली होत होता. मी म्हटलं पाहुणे आधी येऊन जातील ना, तुम्ही यालच नाही.
पाहिले भाऊ तुमची सारी हा खूप चिंता करते. असे कसे पाहुणे आधी आले असते आमच्या, हं? माहीत होता ना किती वाजे येणार आहेत पाहुणे म्हणून. 11 वाजे येणार आहेत म्हणून सांगितला होता पाहुणे. आम्ही पोहोचलो तरी 10 वाजे बरोबर.
हो, पण तयारी बियारी करायला वेळ नाही लागत का भाऊजी?
मोठी चिंता करते बाई तू. दोघ्याही बहिणी ह्या सारख्याच आहेत.
भाऊजी, आता स्वयंपाक केली आहे तर कोण खाईल तो तेवढा, हं? मग फोन करून सांगायला पाहिजेत होता ना जेवण करून येत आहोत म्हणून.
बाई, तर आम्ही जेवण करून नाही येत म्हणून कधी फोन केला? हं, सांगितलं का फोनवर बाई स्वयंपाक करून ठेवशील का काही म्हणून?
नाही, पण 9 वाजे येणार आहेत म्हटलं तर हेच म्हणतात स्वयंपाक करून घेशील म्हणून, हं? म्हणून बनवली बापा मी.
हा, जेवून जेवून मग नंतर जेवून, जेवण करूनच जाईन गावी. झाला.
अहो, पायधुवाचे पाणी ठेवले नाही का समोर तुम्ही?
ठेवलं होतो ना, ठेवलं होतो. धुतलो धुतलो पाय बाई, धुतलो होता पाणी, धुतलो पाय.
आणि साबण वगैरे?
ते साबण राहिली ठेवायची तिकडे.
तुम्हाला ना सगळं एक एक आठवण करून द्यावं लागते.
हो, म्हणूनच म्हणत होतो डुलीराम साबण ठेवून दे तिकडे. साबण आणायसाठीच गेलो होतो तर मग फोनच आला माझ्या मावस भावाचा, तर त्यांच्यासोबतच बोलत राहिलो आणि मग तुम्हीच आल्या तेवढ्यामध्ये. चालते चालते, आपल्याला साबण नसली तरी चालते, पण आता पाहुणे येणार आहेत, त्यांना साबण पाहिजे. हो, ठेवतो ना, साबण ठेवतो, टावेल पण ठेवतो तिकडे. चहा बनवून घे ना तू. नाही नाही बाई, चाय वगैरे राहू दे, आता पाहुणे आल्यावर नाश्ता चाय तर होईलच मग. हं? एक ग्लास प्याचा पाणी द्या म्हणजे होते. हो हो, आणतो आणतो.
बापा, लक्ष्मी इथंच उभी राहशील का? चल ना बाई तिकडे, हं? हातपाय वगैरे धुवून घे, फ्रेश हो. हो मम्मी हो. भाऊजी, ताईला काऊन नाही आणलं सोबत?
तुझ्या बहिणीचे कामं कुठं लवकर होतात बापा. हां, तिला सोबत आणलो असतो तर 1 वाजे पोहोचलो असतो इथं.
लक्ष्मी, मावशीने साडी घेऊन दिलं का हे? हो ना मम्मी, नाही नाही म्हटली तरी ऐकली नाही मावशी. म्हणते आता 15 दिवस झाला म्हणते, अरे थांबली म्हणते आणि अशीच जाशील का म्हणते, म्हणूनच तर काल आणून नाही दिला ना. हं? साडी घ्यायसाठी गेले होते. असं का? कशी आहे मम्मी साडी? छान आहे छान आहे, मस्त आहे, कलरही चांगला सूट होते तुझ्यावर. आता कशाला घेऊन दिला नसेल पापा हं? माझ्या बहिणीनं पण. नाही नाही म्हटली मम्मी मी, पण मावशी ऐकलीच नाही. म्हणते तू चुप राहा म्हणते. तुला पण नेला होता का दुकानामध्ये?
नाही नाही मम्मी, मावशीच आली घेऊन.
बाई, हातपाय वगैरे धुवून घे ना आता.
हो, धुते. मम्मी, मी काय म्हणते, हेच साडी राहू देते ना? हं, चांगलीच तर आहे.
हो हो, छान आहे ना साडी, राहू दे राहू दे.
किती वाजे येणार आहेत मम्मी?
आताच फोन आला होता, तुमच्या यायच्या आधी निघाले म्हणून. पोहोचतील 11, 11:15, 11:30 वाजेपर्यंत पोहोचतील.
आता 10:30 झाले मम्मी.
मी आता हे कांदे बिंदे कापते, पोह्याची तयारी करते. मग पाहुणे आले की कसं त्यांच्याबरोबर बसावं लागेल हं?
कोण कोण येणार आहेत तर मम्मी?
तू ओळखते ना ते हिरालाल काकाजी, ते घेऊन येत आहेत पाहुण्यांना आणि त्यांच्या इथल्या काकू पण येत आहेत सोबत.
असं का?
नाही नाहीच म्हणत होत्या. मी म्हटली या या म्हटली, आता खूप वर्ष झाले म्हटली मुलाखत नाही झाली आहे तर. तू हातपाय धुवून घे, केस बिसं कर, मी पोह्याची तयारी करते. कांदे बिंदे कापून ठेवते, आयता आयता एकदम रेडी करून ठेवते.
हो हो, ठीक आहे ना मम्मी.
कसं आता त्या पोराची आई पण येऊन राहिली आणि काकू पण आहे सोबत. हं? इकडे किचन बिचनमध्ये आल्या तर तू बनवशील मग पोहे हं?
का मम्मी, मी कशाला बनवीन, तूच बनवशील बापा.
तशी नाही म्हणत लक्ष्मी, मी काय म्हणते हं? ते इकडे आल्या तर कसा हं, तू काम करताना दिसला पाहिजे त्यांना, हुशार आहे म्हणतील पोरगी.
नाही नाही मम्मी, असं असेल तर चालणार नाही. मला येते ना सगळं. आता पोहे वगैरे बनवीन तर मग माझ्या पावडर वगैरे निघणार नाही का? अं? साडी वगैरे खराब होईल. ते का इकडे किचनमध्ये पण येतील का, मुलगी का करते का नाही म्हणून बघायला?
नाही येणार तर नाही, पण सांगत आहे तुला, जर आलेस तर थोडासा करशील ना, चम्मच गिम्मच हात धरशील थोडासा, म्हणतपर्यंत थांबशील नको. मीच बनवीन पोहे, पण आल्याच कदाचित तर पटकन चम्मच धरून आपलं तिथं खरवडायचं काम करशील.
ठीक आहे मम्मी, तसं करीन. आणि मम्मी, मी पोहे वगैरे नाही नेणार, तूच नेशील. मी सुपारी धरून जाईन मग नंतर.
नाही नाही बाबा, पोहे वगैरे धरून तूच जाशील.
हा मम्मी, नुसती तशीच म्हणते मला. हे साडी बिडी घसर बिसर होते ना.
पिन वगैरे लावायचे ना, काटा पिन लावली नाही का पदराला? आणि आजकालच्या मुली आहे वन साईड पल्ले ठेवता हं? चांगले असे आमच्यासारखे पल्ले करा बाबा. चालला तो घोरत कसा तर.
असेच घालतात ना ग मम्मी, तुला नाही समजत. मी जाते हातपाय धुवायला.
हो हो, जा जा.
हिरालाल भाऊ खूप लेट केले नाही यायला, हं? एक तास लेट झाले. तुम्ही तर फोन केले होते ना की निघालो म्हणून. रस्त्यामध्ये उशीर झाला. ड्रायव्हरनी गाडीमध्ये पेट्रोल काही भरलं नाही आधी आणि मग नंतर त्याच्या लक्षात आलं की गाडीमध्ये पेट्रोल लागत आहे म्हणून, मग रिटर्न गेला तो. मग समोर पेट्रोल पंप होता नाही ना, त्याच्या ह्या गडबडीमध्ये वेळ झाली बाबा. असा असा, हा होते कधी कधी तसं. ड्रायव्हरला नाही बोलवले नाही इकडे नाश्ता करायला? नाही म्हणते, त्याचे कोणतरी रिलेटिव्ह आहे तिथं, तर तिकडे गेला तो. हा डुलीराम भाऊ, हा, हे आहेत मुलाचे वडील. नमस्ते जी, नमस्ते. राम राम जी, राम राम. आणि साईडचा मुलगा, नवरदेव मुलगा आणि त्या मुलाची आई आहेत.
आणि भाऊजी, मला ओळखता की नाही?
नाही नाही, ओळखतो ना, कसे नाही ओळखीन मी तुम्हाला. आणि हे साईडला बसले आहेत हे माझे साडूभाऊ आहेत. राम रामजी. राम रामजी, राम राम. कधी आले पाहुणे? आमच्या इथली मुलगी यांच्याच इथं गेली होती, झाले 15 दिवस, तर आणून दिला आज. हां बरोबर आहे, सांगत होता हे हिरालाल सांगत होता.
भाऊजी, ताई किचनमध्ये आहेत का?
हो, येते येते.
काकू बसा तुम्ही, मी येते तिकडून मागे किचनमधून. नाही दुर्गा, इथंच थांबतो, नाही तर मग मी पण येते तुझ्यासोबत.
मी आणतो बोलावून.